अमरावती महानगरपालिका निवडणुकीत यश संपादन केलेल्या भारतीय राष्ट्रीय congress पक्षाच्या पंधरा नगरसेवक व नगरसेविकांचा सत्कार सोहळा गुरुवार बावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता हॉटेल प्राईम पार्क amravati येथे पार पडलाय. हा सत्कार सोहळा amravati शहर congress कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहराध्यक्ष bablushekhavat होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी पालकमंत्री डॉक्टर sunildeshmukh, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, प्रदेश उपाध्यक्ष भैया पवार, माजी महापौर अशोक डोंगरे, प्रदेश सचिव आसिफ तवक्कल आणि प्रदेश सचिव हाजी नझीर खान बीके उपस्थित होते. माजी पालकमंत्री डॉक्टर sunildeshmukh यांनी धनशक्ती आणि प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष करून विजय मिळवणाऱ्या सर्व नगरसेवक व नगरसेविकांचे अभिनंदन केलेत. येत्या काळात amravati शहराच्या विकासाकरिता तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरिता सर्वांनी एकत्रितपणे काम करावे असे आवाहन त्यांनी केलेत. शहराध्यक्ष bablushekhavat यांनी congress पक्षाने अन्यायाविरोधात सातत्याने लढा दिल्याचे नमूद केलेत. पक्षाने शहरातील नागरिकांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याकरिता नगरसेवकांनी सभागृहात प्रभावी भूमिका घ्यावी असेही ते म्हणालेत. माजी महापौर विलास इंगोले यांनी शहरातील महत्त्वाच्या प्रश्नांवर संघर्ष करण्याकरिता सर्व नगरसेवकांनी सज्ज राहावेत असे सांगितले. तर माजी महापौर मिलिंद चिमोटे यांनी प्रतिकूल परिस्थितीत मिळालेल्या या यशाचे कौतुक केलेत. महिलांचा मोठा सहभाग आणि सर्व समाजांचे प्रतिनिधित्व ही congress पक्षाची मोठी ताकद असल्याचेही त्यांनी नमूद केले. या सत्कार सोहळ्यामुळे काँग्रेसच्या नगरसेवक व नगरसेविकांना नवचैतन्य मिळाले असून शहर विकासाकरिता एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय.